नमस्कार मी पंकजा गोपीनाथ होंडे आज एक छोटीशी विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ करत आहे की विनंती अशी आहे की सव्वीस तारखेला माझा वाढदिवस आहे असंख्य कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत तुम्ही कुठे आहेत आम्हाला तुम्हाला आहे आम्हाला शुभेच्छा द्यायच्या जरी ठरवलं की आपल्याला जे आवे आहेत ओळखीचे आहेत तेवढेच निवडायचे जे शक्य नाही तरी ती संख्या सुद्धा प्रचंड होते आणि एक मोठा मेळावाच तयार होईल तसा मेळावा अशी परिस्थिती होईल म्हणून मी दरवर्षी असा निर्णय घेते की माझा वाढदिवस हा खर तर कोणी साजरा करावा अशी माझी अजिबात अपेक्षा नाही पण जरी कोणाला वाटलं तर एखाद्या गरीबाला काहीतरी दान करा एखाद्या गुणी विद्यार्थ्याला मदत करा एखाद्या पेशंटला मदत करा, करा किंवा एक वृक्ष लावा मोदीजींनी आवाहनच केलंय एक वृक्ष माके ना तर तसं एक वृक्ष सुद्धा तुम्ही लावा एका पर्यावरणाला मदत होईल अशा कामाची सुरुवात करा एवढं मी या निमित्ताने सांगेन मला भेटणं मला बुके देणं मला भेटवस्तू देणं माझ्याबरोबर फोटो काढणं व्हिडिओ काढणं रील्स काढणं हे तुम्हाला खूप हवं असलं तरी मला निवडणं ना शक्य नाही माझ्यासाठी प्रत्येक जण तेवढाच मौल्यवान आहे आणि म्हणून मी निर्णय घेतला आहे की माझ्या वाढदिवसाला मी कोणाशीही भेट घेऊ शकणार नाही एखाद्या ईश्वराच्या दर्शनाला जाणते मी दरवर्षी तशी जाईन ते का स्थान घ्या मी तुम्हाला सांगणार नाही कारण माझी इच्छा नाही की तुम्ही तिकडे यायची तसदी घ्यावी माझी एवढीच इच्छा आहे की तुम्ही आपापल्या ठिकाणाहून मला शुभेच्छा द्याव्या तुमचं काम तुमच्या अपेक्षा सर्वसामान्यांच्या अपेक्षा ज्यांनी सर्वसामान्यांचं भलं होईल माझ्या खात्याच्या माध्यमातून मी पर्यावरणाचा राह थांबवू शकेन पशुसंवर्धनाच्या माध्यमातून वेगवेगळे चांगले निर्णय घेऊ शकेन आणि माझ्या निर्णयातून मी लक्षात राहीन एवढाच आशीर्वाद तुम्ही सर्वांनी मला द्यावा ही विनंती आहे शेवटी एखादा नेता जेव्हा मोठा होत असतो आणि सत्तेत असतो असंख्य लोक त्याला सांगत असतात आम्हाला हे करायचं असतं पण जेव्हा मी सत्ते बाहेर होते तेव्हा जे लोकांनी प्रेम दिलं ते, ते अभूतपूर्व आहे की शिवशक्ती परिक्रमा सुद्धा सत्तेत नसताना जी परिक्रमा ते तुमच्या सगळ्यांचं माझ्यावर कर्ज आहे आणि ते फेडण्यासाठी माझ्या जीवनाचा प्रत्येक क्षण हा कामी लागावा ही माझी अपेक्षा आहे त्यामुळे मी कधीही कामाच्या पलीकडे कुठलेही वेळ घालवत नाही आपण सर्वजण आपला सुद्धा वेळ चांगल्या कामात धरावा हे मी आपल्याला माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने गिफ्टची अपेक्षा करते आपण व्यस्त